आकाशवाणी MUMBai. संदेश नाईक
आणि माधवी कुलकर्णी.
राष्ट्रीय बातम्या देत आहोत. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या निकालांमध्ये भाजपा दोनशे बेचाळीस तर CONGRESS पंच्याण्णव जागांवर आघाडीवर. कर्नाटकमध्ये हसन मतदारसंघाचा निकाल जाहीर, CONGRESS चे श्रेयस पटेल विजयी. MAHARASHTRA त अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी भाजपा तेरा तर CONGRESS आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला प्रत्येकी दहा जागांवर आघाडी. आंध्र प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या निकालात एकशे पंच्याहत्तरपैकी एकशे एकतीस जागांवर तेलुगू देसम आघाडीवर. लोकसभा निवडणुकींच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर शेअर बाजारात कोरोना काळानंतरची सर्वात मोठी घसरण. आणि हमासनं अपहरण केलेल्या इस्रायली नागरिकांपैकी आणखी चार जणांचा मृत्यू.
आता सविस्तर बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या सुरुवातीच्या कलांनुसार एकंदर पाचशे त्रेचाळीस मतदारसंघांपैकी दोनशे बेचाळीस ठिकाणी भाजपाचे उमेदवार आघाडीवर आहेत. CONGRESSचे उमेदवार पंच्याण्णव मतदारसंघात आघाडीवर आहेत. समाजवादी पार्टी छत्तीस ठिकाणी आघाडीवर आहे. तेलुगू देसम पार्टीचे उमेदवार सोळा, तृणमूल CONGRESSचे उमेदवार एकतीस मतदारसंघात आघाडीवर आहेत. द्रमुकचे उमेदवार एकवीस ठिकाणी तर जनता दल उमेदवार पंधरा जागांवर प्रतिस्पर्ध्यांच्या पुढे आहेत. सहा मतदारसंघांमध्ये अपक्ष उमेदवारांना आघाडी मिळाली आहे. आंध्र प्रदेशात एकंदर बेचाळीस मतदारसंघांपैकी तेलुगू देसम सोळा, वायएसआर CONGRESSनं चार तर भाजपानं तीन जागांवर आघाडी घेतली आहे. अरुणाचल प्रदेशात भाजपानं दोन्ही जागांवर आघाडी घेतली आहे. आसाममध्ये एकंदर चौदा जागांपैकी भाजपानं आठ जागांवर तर CONGRESSनं चार जागांवर आघाडी घेतली आहे. बिहारमध्ये एकंदर चाळीस जागांपैकी जनता दल संयुक्त पंधरा, भाजप तेरा, लोक जनशक्ती पार्टी पाच जागांवर तर राष्ट्रीय जनता दल तीन जागांवर आघाडीवर आहे. छत्तीसगडमध्ये भाजपानं दहा तर CONGRESSनं एका जागेवर आघाडी घेतली आहे.
गोव्यात भाजप आणि CONGRESS प्रत्येकी एका जागेवर आघाडीवर आहेत. गुजरातमध्ये भाजप पंचवीस आणि CONGRESS एका जागेवर आघाडीवर आहेत. त्याविषयी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधी अपर्णा खोंड यांच्याकडून.
गुजरातच्या सव्वीस जागांमधल्या पंचवीस जागांसाठी सध्या मतमोजणी सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की सुरतची जी जागा आहे ती निवडणुकांच्या आधीच भाजपने स्वतःच्या नावावर केली होती. त्यामुळे बाकीच्या ज्या पंचवीस जागा आहे त्यातल्या बनासकाठा आणि पाटण या उत्तर गुजरातच्या दोन जागा सोडल्या तर बाकी सगळ्याच जागांवर भार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी स्वतःची आघाडी जी आहे ती टिकवून ठेवली आहे. पण आपण बघितलं तर उत्तर गुजरातच्या बनासकाठाची जी जागा आहे त्याच्यामध्ये CONGRESSच्या गेनीबेन ठाकूर आणि भाजपच्या रेखाबेन चौधरी या दोन्ही महिला उमेदवारांमध्ये खूपच अटीतटीची लढाई दिसतीये. आणि पाटणची जी जागा आहे त्याच्यामध्ये CONGRESSचे उमेदवार आहे त्यांनी सकाळपासूनच त्यांची जी आघाडी आहे ती टिकवून ठेवली आहे. त्यामुळे या दोन जागा बाद करता बाकी जागांवर बघितलं तर भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा गुजरातमध्ये एक मोठा विजय मिळवण्याच्या दिशेने पुढे जात आहे असं दिसतंय. पण दोन जागांच्या विषयी बोलला तर या दोन जागांवर CONGRESSचा दबदबा बघता एका दशकानंतर गुजरातमध्ये CONGRESS पुन्हा आपलं खातं उघडू शकेल अशी पण शक्यता नाकारता येत नाहीये. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा गांधीनगरमध्ये चार लाखपेक्षा जास्ती मतांनी पुढे आहे. याचप्रमाणे पुरुषोत्तम रुपाला राजकोटमधून, मनसुख मांडविया पोरबंदरमधून आणि भाजपचे प्रदेश अध्यक्ष सी आर पाटील नवसारीमधून साधारण दोन अडीच लाखांपेक्षा जास्ती मतांनी आघाडीवर आहे. तर अंतिम जे चित्र आहे ते दुपारनंतर स्पष्ट होईल, पण आपण असं म्हणू शकतो की गुजरातच्या ज्या नागरिकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा एकदा विश्वास दाखवला आहे आणि आम आदमी पार्टी आणि CONGRESSचं जे गठबंधन आहे त्याला गुजरातमध्ये तितकंसं समर्थन नाही मिळालंय.
हरियाणात CONGRESSनं पाच जागांवर तर भाजपनं चार जागांवर आघाडी घेतली आहे. हिमाचल प्रदेशात भाजप सर्व चार जागांवर आघाडीवर आहे. झारखंडमध्ये चौदा मतदारसंघांपैकी भाजपनं नऊ जागांवर आघाडी घेतली असून CONGRESS आणि झारखंड मुक्ती मोर्चा प्रत्येकी दोन जागांवर आघाडीवर आहेत. कर्नाटकात अठ्ठावीस मतदारसंघांपैकी भाजप सोळा जागांवर, CONGRESS दहा जागांवर आघाडीवर असून जनता दल सेक्युलर दोन जागांवर आघाडीवर आहे. केरळमध्ये वीस मतदारसंघांपैकी CONGRESS तेरा जागांवर आघाडीवर तर भाजपनं दोन जागांवर आघाडी घेतली असून मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी एका जागेवर आघाडीवर आहे. मध्य प्रदेशात एकोणतीस मतदारसंघांपैकी सर्व एकोणतीस मतदारसंघांमध्ये भाजपनं आघाडी घेतली आहे.
MAHARASHTRAत अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी भाजप तेरा तर CONGRESS आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं प्रत्येकी दहा जागांवर आघाडी घेतली आहे. मणिपूरमध्ये दोन मतदारसंघांपैकी CONGRESS आणि नागा पीपल्स फ्रंटनं प्रत्येकी एका जागेवर आघाडी घेतली आहे. मेघालयात दोन मतदारसंघांपैकी पीपल्स पार्टी आणि CONGRESSनं प्रत्येकी एका जागेवर आघाडी घेतली आहे. मिझोराममध्ये असलेल्या एकाच जागेवर झोराम पीपल्स मुव्हमेंट आघाडीवर आहे. नागालँडमध्ये असलेल्या एकाच जागेवर CONGRESS पक्ष आघाडीवर आहे. ओडिशामध्ये एकवीस मतदारसंघांपैकी भाजपनं एकोणीस जागांवर आघाडी घेतली असून बिजू जनता दल आणि CONGRESS प्रत्येकी एका जागेवर आघाडीवर आहेत. पंजाबमध्ये तेरा मतदारसंघांपैकी CONGRESSनं सहा जागांवर आघाडी घेतली असून आम आदमी पार्टी तीन जागांवर तर शिरोमणी अकाली दल दोन जागांवर आघाडीवर आहे. राजस्थानात पंचवीस मतदारसंघांपैकी भाजपानं चौदा जागांवर तर CONGRESS आठ जागांवर आघाडीवर आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी आणि भारतीय आदिवासी पार्टी प्रत्येकी एका जागेवर आघाडीवर आहेत. सिक्कीममध्ये असलेल्या एकाच मतदारसंघात सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा आघाडीवर आहे. तामिळनाडूत एकोणचाळीस मतदारसंघात द्रमुक एकवीस ठिकाणी आघाडीवर आहे तर CONGRESS आठ ठिकाणी आघाडीवर आहे. त्रिपुरामध्ये दोन्ही जागांवर भाजपाचे उमेदवार आघाडीवर आहेत. तेलंगणात भाजपा आणि CONGRESS प्रत्येकी आठ जागांवर आघाडीवर आहेत. उत्तर प्रदेशात ऐंशी मतदारसंघांपैकी भाजपानं छत्तीस जागांवर आघाडी घेतली असून समाजवादी पार्टी चौतीस जागांवर तर CONGRESS सात आणि राष्ट्रवादी लोकदल दोन जागांवर आघाडीवर आहे. उत्तराखंडमध्ये एकूण पाच जागांपैकी भाजपानं सर्व पाचही जागांवर आघाडी घेतली आहे.
पश्चिम बंगालमध्ये बेचाळीस मतदारसंघांपैकी तृणमूल CONGRESS एकोणतीस जागांवर तर भाजपानं अकरा जागांवर आघाडी घेतली आहे. अंदमान निकोबारमध्ये असलेल्या एकाच जागेवर भाजपानं आघाडी घेतली आहे.
जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणि भाजप प्रत्येकी दोन जागांवर तर एका जागेवर अपक्ष आघाडीवर आहेत. चंदीगडमधल्या असलेल्या एकाच जागेवर काँग्रेसनं आघाडी घेतली आहे. दादरा नगर हवेलीत भाजप आणि अपक्ष प्रत्येकी एका जागेवर आघाडीवर आहेत. दिल्लीत सर्व सातही जागांवर भाजप उमेदवारांनी आघाडी घेतली आहे. लडाखमध्ये असलेल्या एकाच जागेवर अपक्ष आघाडीवर आहे. लक्षद्वीपमध्ये असलेल्या एकाच जागेवर काँग्रेसनं आघाडी घेतली आहे. पुद्दुचेरीत एकच मतदारसंघ असून तिथं काँग्रेसनं आघाडी घेतली आहे.
उत्तर प्रदेशात वाराणसी मतदारसंघात भाजपा नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तर मथुरा मतदारसंघात भाजपाच्याच हेमा मालिनी आघाडीवर आहेत. राहुल गांधी उत्तर प्रदेशात रायबरेली आणि केरळात वायनाड मतदारसंघातून निवडणूक लढवत असून दोन्ही ठिकाणी ते आघाडीवर आहेत. अमेठी मतदारसंघात स्मृती इराणी पिछाडीवर आहेत. हिमाचल प्रदेशात भाजपाच्या कंगना राणावत आघाडीवर आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात नारायण राणे आघाडीवर आहेत. गुजरातच्या गांधीनगर मतदारसंघात केंद्रीय मंत्री आणि भाजपा नेते अमित शहा आघाडीवर आहेत.
MAHARASHTRAतल्या मतदारसंघांचा विचार केला तर अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी भाजपा तेरा तर CONGRESS आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला प्रत्येकी दहा जागांवर आघाडी मिळाली आहे. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाला सहा तर राष्ट्रवादी CONGRESS पक्षाला एका जागेवर आघाडी मिळाली आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या बारामती मतदारसंघात राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे चौदा हजार मतांनी आघाडीवर आहेत, तर सांगलीमध्ये अपक्ष उमेदवार विशाल पाटील तीन हजार आठशे तेहतीस मतांनी आघाडीवर आहेत. नागपूर मतदारसंघात भाजपाचे नितीन गडकरी, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भाजपाचे नारायण राणे, बीडमध्ये भाजपच्या पंकजा मुंडे आघाडीवर आहेत. चंद्रपूरमध्ये भाजपचे सुधीर मुनगंटीवार पिछाडीवर असून तिथं काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांनी सत्तावन्न हजार सहाशे साठ मतांनी आघाडी घेतली आहे. कल्याणमध्ये शिवसेनेचे श्रीकांत शिंदे तर ठाण्यात शिवसेनेचे नरेश म्हस्के आघाडीवर आहेत. रायगडमध्ये राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे सुनील तटकरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अनंत गीते यांच्यावर एकोणतीस हजार एकशे बत्तीस मतांची आघाडी घेतली आहे. अहमदनगरमध्ये भाजपाच्या सुजय विखे पाटील यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे निलेश लंके यांच्यावर सहा हजार पंधरा मतांनी आघाडी घेतली आहे.
आंध्र प्रदेश आणि ओडिशा विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणीही आज सुरू आहे. आंध्र प्रदेशातल्या एकशे पंचाहत्तर जागांपैकी एकशे एकतीस जागांवर तेलगू देसम, अठरा जागांवर वायएसआर CONGRESS, एकोणीस जागांवर जनसेना पक्ष तर सात जागांवर भाजपाचे उमेदवार आघाडीवर आहेत. ओदिशाच्या विधानसभेच्या एकशे सत्तेचाळीस जागांपैकी बहात्तर जागांवर भाजपा, सत्तावन्न जागांवर बिजू जनता दल तर CONGRESS पंधरा जागांवर आघाडीवर आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
गडचिरोली चिमूर मतदारसंघात चौथ्या फेरीअखेर CONGRESS चे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी भाजपाचे अशोक नेते यांच्यापेक्षा तेवीस हजार आठशे एकसष्ट मतांनी आघाडीवर आहेत. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात चौथ्या फेरीअखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर त्रेपन्न हजार सहाशे सत्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. भंडारा गोंदिया मतदारसंघात महाविकास आघाडीचे प्रशांत पडोळे यांनी महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांच्यावर एक हजार चारशे पासष्ट मतांनी आघाडी घेतली आहे. जळगाव मतदारसंघात सातव्या फेरीअखेर महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे करण पवार यांच्यापेक्षा शहाण्णव हजार सहाशे सत्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत.
राज्यातल्या काही मतदारसंघात उमेदवारांनी जवळजवळ एक लाख किंवा त्याहून अधिक मतांनी आघाडी घेतली आहे. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्या निकटच्या प्रतिस्पर्धी असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वैशाली दरेकर यांच्यावर एक लाख चौदा हजार चारशे बारा मतांनी आघाडी घेतली आहे. याबाबत अधिक माहिती आमच्या वार्ताहराकडून.
कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या दुसऱ्या फेरीचा निकाल जाहीर झाला आहे. त्यामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे एकवीस हजार सातशे दहा मतांनी आघाडीवर आहेत. त्यांना आतापर्यंत बावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर मतं मिळाली आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर या आहेत. त्यांना आतापर्यंत तीस हजार नऊशे पासष्ट मतं मिळाली आहेत. आकाशवाणी बातम्यांसाठी स्वप्ना हरळकर, कल्याण.
नंदुरबारमध्ये CONGRESSचे गोवाल पडवी यांनी भाजपाच्या विद्यमान खासदार हिना गावित यांच्यावर सुमारे दीड लाखाहून अधिक मतांनी आघाडी घेतली आहे. नंदुरबारमधल्या एकंदर परिस्थितीबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे वार्ताहर.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणी फेरीअंती नवव्या फेरी अखेर CONGRESSच्या गोवाल पाडवी यांना सत्याऐंशी हजार छत्तीस मतांची आघाडी मिळाली आहे. या ठिकाणी तब्बल दोन टर्म भाजपाच्या विद्यमान खासदार डॉक्टर हिना गावित या पिछाडीवर असल्याचं चित्र आहे. अनेक वर्ष CONGRESSचा बालेकिल्ला राहिलेल्या नंदुरबारमध्ये CONGRESS पुन्हा मुसंडी घेताना दिसून येत आहे. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी नंदुरबारहून निलेश पवार.
मावळ लोकसभा मतदारसंघात दहाव्या फेरीअखेर शिवसेनेचे श्रीरंग बारणे आघाडीवर आहेत. नाशिक मतदारसंघात नवव्या फेरीअखेर महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे एक्क्याऐंशी हजार दोनशे चौऱ्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. सोलापूर मतदारसंघात नवव्या फेरीअखेर CONGRESSच्या प्रणिती शिंदे त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी भाजपाचे राम सातपुते यांच्यापेक्षा पाच हजार एकशे ऐंशी मतांनी आघाडीवर आहेत. जालना लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्यात अटीतटीची लढत पाहायला मिळत आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात सहाव्या फेरीअखेर राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे अमर काळे त्यांचे प्रतिस्पर्धी भाजपाचे रामदास तडस यांच्यापेक्षा सोळा हजार पाचशे शहाऐंशी मतांनी आघाडीवर आहेत.
MUMBAI शेअर बाजारात आज मोठी पडझड दिसून आली. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात चार हजार पाचशे अठरा अंकांची घट होऊन तो एकाहत्तर हजार नऊशे एकावन्नवर आला, तर निफ्टीतही एक हजार चारशे एकोणीस अंकांची घट होऊन तो एकवीस हजार आठशे चौऱ्याऐंशी अंकांवर आला. आज सकाळी बाजाराच्या कामकाजाला सुरुवात झाली तेव्हा पहिल्या सत्रात सेन्सेक्स एक हजार सातशे अंकांनी तर निफ्टी पाचशे अंकांनी कोसळला. ही पडझड दुसऱ्या सत्रातही कायम राहिली. सेन्सेक्समध्ये सुमारे सहा हजारांची घट झाली आणि तो एकाहत्तर हजारांवर आला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही सुमारे दोन हजारांनी कोसळला. शेअर बाजारात झालेल्या या पडझडीमुळे गुंतवणूकदारांचं सुमारे दहा लाख बत्तीस कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. कोरोनानंतर भारतीय शेअर बाजारात झालेली ही सर्वात मोठी पडझड आहे.
हमासनं अपहरण केलेल्यांपैकी आणखी चार जणांचा मृत्यू झाल्याचं इस्रायलच्या लष्करानं आज सांगितलं आहे. दक्षिण गाझामधल्या खान युनुसमध्ये इस्रायलनं केलेल्या कारवाईच्या वेळी हे चार जण मारले गेल्याचं इस्रायली लष्कराचे प्रवक्ते यांनी सांगितलं आहे. अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये होत असलेल्या आयसीसीच्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतल्या सामन्यांचं थेट समालोचन आकाशवाणीवरून प्रसारित केलं जाणार आहे.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या निकालांमध्ये भाजपा दोनशे बेचाळीस तर CONGRESS पंच्याण्णव जागांवर आघाडीवर. कर्नाटकमध्ये हसन मतदारसंघाचा निकाल जाहीर, CONGRESS चे श्रेयस पटेल विजयी. MAHARASHTRAत अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी भाजपा तेरा तर CONGRESS आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला प्रत्येकी दहा जागांवर आघाडी. आंध्र प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या निकालात एकशे पंच्याहत्तरपैकी एकशे एकतीस जागांवर तेलुगू देसम आघाडीवर. लोकसभा निवडणुकांच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर शेअर बाजारात कोरोना काळानंतरची सर्वात मोठी घसरण आणि हमासनं अपहरण केलेल्या इस्रायली नागरिकांपैकी आणखी चार जणांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
नमस्कार.